मित्रांनो, विवाहित महिलांसाठी मकर संक्रांतीपासून हळदी कुंकू करण्यासाठी हे आहेत शुभ दिवस. मित्रांनो, काही दिवसातच मकर संक्रांती येणार आहे आणि मकर संक्रांतीपासून पुढील दिवस विवाहित महिला दुसऱ्या विवाहित महिलांना घरी बोलावून हळदी कुंकू करत असतात, त्यांना वाण स्वरूपात काही भेटवस्तू देत असतात. तर मकर संक्रांतीपासून कोणते शुभ दिवस आहेत ज्या दिवशी तुम्ही वाण देऊ शकतात किंवा हळदी कुंकूचा कार्यक्रम तुमच्या घरी आयोजित करू शकतात? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, मकर संक्रांती यावर्षी ही मकर संक्रांती चौदा जानेवारीला आहे आणि चौदा जानेवारीपासून येणाऱ्या रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाईल. म्हणजे चौदा जानेवारी मकर संक्रांती ते चार फेब्रुवारी रथसप्तमी, चौदा जानेवारी ते चार फेब्रुवारीच्या मध्ये हळदी कुंकूचे कार्यक्रम केले जातील. आता चौदा जानेवारी ते चार फेब्रुवारी या दरम्यान कोणते शुभ दिवस आहेत, मकर संक्रांतीपासून कोणते शुभ दिवस येणार आहेत जेव्हा तुम्ही हळदी कुंकूचे कार्यक्रम करू शकतात? तर मकर संक्रांतीपासून पुढील गुरुवार म्हणजे चार फेब्रुवारीच्या आधीचे येणारे गुरुवार, सर्व गुरुवार शुभ आहेत. तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी हळदी कुंकूचे कार्यक्रम करू शकतात. त्यासोबत शुक्रवारचा दिवस महालक्ष्मीचा दिवस असतो, या दिवशी सुद्धा तुम्ही हळदी कुंकूचे कार्यक्रम करू शकता. त्यानंतर येणाऱ्या पौर्णिमेचा दिवस हा सुद्धा शुभ आहे, या दिवशी सुद्धा तुम्ही हळदी कुंकूचे कार्यक्रम करू शकता. हे शुभ दिवस आहेत गुरुवारचे, शुक्रवारचे, पौर्णिमेचे, कारण ह्या दिवशी महालक्ष्मीचे वार आपण मानत असतो. तर चौदा जानेवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान कोणतेही गुरुवार, कोणतेही शुक्रवार किंवा पौर्णिमा या दरम्यान तुम्ही हळदी कुंकूचे कार्यक्रम करू शकता. किंवा मग मकर संक्रांतीच्याच दिवशी सुद्धा केले तरी चालतं, किंवा चार फेब्रुवारी रथसप्तमीच्या दिवशी हळदी कुंकू केलं तरी चालतं. इतरत्र तुम्ही हळदी कुंकू करू नका, जसं एकादशीच्या दिवशी, शनिवारच्या दिवशी किंवा अमावस्याच्या दिवशी सहसा करून टाळावा हळदी कुंकूचा कार्यक्रम. शुभ दिवशीच हळदी कुंकूचा कार्यक्रम करावा आणि इतर महिलांचे उपवास असतील त्या दिवशी सुद्धा आपण हळदी कुंकूचे कार्यक्रम करू नयेत. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.